शेगावमध्ये गोवंशीय जनावरांची तस्करी उघडकीस, तीन आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल. शेगाव शहरातील पेठ मोहल्ला भागात गोवंशीय जनावरांची बेकायदेशीर तस्करी करून कत्तलीसाठी ठेवण्यात असल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी तिघांविरुद्ध प्राणी संरक्षण अधिनियम आणि प्राण्यांवर क्रूरता ब- प्रतिबंधक कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दिनांक दोन जून दोन हजार पंचवीस रोजी रात्री नऊ ते साडे अकराच्या सुमारास शेगाव शहर पोलीस स्टेशन स्टेशनच्या पथकाने गोपनीय माहितीवरून पेठ मोहल्ल्यात छापा टाकला. या कारवाईत एकोणावीस लहान मोठ्या गोवंशीय जनावरांना कत्तलीच्या उद्देशाने आखूड दोराने बांधलेले आढळून आले. पोलिसांनी या प्रकरणी शेख मुनीर, शेख रहीम, शेख सोएब, शेख सलीम, शेख शेख शाबीर, शेख सब्बीर कुरेशी, सर्व राहणार पेठ मोहल्ला, शेगाव या तिघांविरुद्ध कलम पाच अ नऊ प्राणी संरक्षण अधिनियम एकोणीसशे शहात्तर व कलम अकरा ड च प्राण्यांना क्रूरतेने वागवणे प्रतिबंधक अधिनियम अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. फिर्यादी हेड कॉन्स्टेबल संतोष शंकर गवई यांनी दिली असून तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक गजानन गावंडे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. अशा या जनावरांची कत्तल करून उघड्यावर राजरोसपणे त्यांचे मांस पेठ मोहल्ला येथे विकले जाते. याविषयी स्थानिक नागरिक नागरिकांनी वेळोवेळी नगर परिषद व पोलीस स्टेशन येथे तक्रारी केल्या आहेत. शहरात या प्रकारच्या बेकायदेशीर कृत्यांविरोधात पोलिसांची ही कारवाई कौतुकास्पद ठरत आहे. डिजिटल मीडिया न्यूजसाठी मुख्य संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड, शेगाव, जिल्हा बुलढाणा.